महाराष्ट्र किल्ले जिंकायचा तसंच आमच्या दादांनी पण विडा उचललेला आहे की आपल्या जात अं, जाती धर्म मराठी बांधवांसाठी त्यांनी लढा उचललेला आहे की त्यांना आरक्षण आरक्षण आणि आमच्या मुलाबाळांसाठी पण आरक्षण हे खूप महत्वाची बाब आहे, कारण आमच्या मुलांना कमी मा- जास्त मार्क किंवा कमी मार्क पडले तरी, जास्त मार्क पडले तरी पण त्यांना पैसे भरावे लागतात.
तुमची आणि मनोजदादाची भेट झाली का?
हो झाली आणि आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला असं वाटलं की आमचे देवता आम्हाला भेटलेले आहेत आणि दादानी आहे ना त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि मराठी समाजाचे सरकारने ऐकावं.
मला त्या आजींना विचारायचं मागच्या लपलेल्या, तुम्ही खूप वेळ तिथं उभं राहून तुम्ही पाटलांकडे बघू लागला तिथून लांबून लांबून लांबून, काय म्हणजे लांबून लांबून का बघू लागल्या, पुढं का आला नाही तर? आलतात का?
भेटून
म्हणजे एवढा करतो होता आणि आप- आपण लक्ष गेलं आपलं त्या मागून बोलल्या.
उभा होते त्याच्यावर
हा
आम्हाला खूप छान वाटलं दादांना भेट
मला सांगा ताई, दादा म्हणले प्रत्येक घरातून एक व्यक्ती किंवा सरसकट आपल्याला मुंबईला जावाच लागतंय. तुम्ही आता रणरागिणी आहेत, माता मावल्यात, पुरुष मंडळी तर प्रत्येक घरातला येणारच आहे, महिला म्हणून तुम्ही येणार आहात का?
हो येणार आहे.
काय म्हणणं आहे, मुंबईला यायचं का नाहीचं?
जाणार आहे आम्ही, ठरवलेलं ऑलरेडी
ठरवलं का?
येणार आहेत का मुंबईला येणार आहेत का
कारण मागच्या वेळेस आपण मुंबईला गेलतो, सगळ्यात भारी नियोजन इथल्या माता भगिनी केलं, भाकरी जेवणाचं नियोजन वगैरे सगळे.
पुण्यामधलं
आता बी आम्ही कर दुपारचं पण केलेलं आहे आम्ही
आता पण आम्हीच आम्ही तर आम्हीच केलं होतं.
आता पण तुम्हीच केलं का? हा, म्हणजे आम्ही सकाळपासून जेवण केलं, ह्यांनीच केलं म्हणजे ते.
तुम्ही केलतंय काय?
वा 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 वा
अरे वा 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 थांबा थांबा थांबा, सगळ्यांचे चेहरे दाखवू खूप आणि आणि या लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला या
नाही खरंच खरंच खूप छान, खूप छान. काय म्हणला? काय म्हणलात?
ह्यांनी पुढाकार घेतलेला जेवणाचा आम्ही त्यांना साथ दिली
या ताई ना हो ताई बोला ताई.
काय ताई, तुमचं नाव काय?
अश्विनी प्रशांत चव्हाण.
अच्छा प्रशांत भैया.
चव्हाण साहेबाच्या अर
ते तुमचे सकाळी लेकर दोन कुठे बोल हेच आहेत का दोन हे दोन हे मला सकाळी पोहे खायला घेऊन आले सकाळी रूम मध्ये, चहा त्याच्या पहिले चहा घेऊन आले आणि आज दिवसभर जेवण.
हा नाही
हा
आणि जीवन चिकन
नाही, कोणीतरी एकाने पुढाकार घेणं गरजेचं असतंय, पण सर्वांनी मिळून जे काम नाही नाही, शंभर टक्के मदत करायला पाहिजे.
आम्ही मदत करतो.
म्हणजे या
म्हणजे खरं तर पुण्यासारख्या ठिकाणी एक दिवस पाहुणा आला तर त्याची जेवणाची सोय होत नाही
होत नाही.
आम्ही मराठवाड्यातले धाराशिव
म्हणजे पुण्याचे माणसं एवढे बिझी आहेत.
धाराशिव
धाराशिव, लातूर, धाराशिव.
वा वा वा.
बघा
दादा एवढं आपल्यासाठी करतात मग आपल्याला लई नाही थोडस
म्हणजे आपल्या आपल्या परीने जमेल तसं योगदान या माता भगिनी या ठिकाणी दिलेलं आहे.
नक्कीच
म्हणजे फक्त आमच्या हातची मेहनत
व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवणाची सोय केलेली
त्यांनी एवढं अख्खं आयुष्य जीवन अर्पण केलं आपण दा- एक दिवसही नाही देऊ शकत का त्यांना त्यांच्यासाठी.
नक्कीच हे वाक्य खूप महत्वाचं आहे भावांनो.